नमस्कार, आपण पाहतात कटुसत्य लाईव्ह न्यूज। चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, शेअर, लाईक, कमेंट करून महाराष्ट्रभरातील नवनवीन बातम्यांसाठी बेल आयकन दाबायला विसरू नका।
आम्हाला दादागिरी मान्य नाही असं म्हणत होते. कुठेही प्रक्षोभक वक्तव्य करत होते, त्यांना तुम्ही बोलून देत नाही, त्यांना धरपकड करता त्यांची, किंवा त्यांना दुसरीकडे नेऊन टाकता पोलीस। हा काय प्रकार? ही आणीबाणी नाही तर काय? ही ढोंगीपणा आहे। हिंदी भाषा सूत्र नाही असं म्हणायचं आणि हिंदी भाषा लादायचा प्रकार करायचा, हा ढोंगीपणा नाही, हा दुतोंडीपणा नाही, हा कावेबाजपणा नाही। एक बोलायचं, प्रत्यक्षात करायचं दुसरं। पुन्हा भाषा सक्ती लादायची आणि शिवाय आम्हीच ती सक्ती उठवली असं सांगायचं। Uddhav Thackery सरकारवर खोटे आरोप करायचे की त्यांच्याच काळात ते आलं होतं, अजिबात नव्हतं आलेलं। खोटारडा खोटारडेपणा करतात वारंवार, हे आपण लक्षात। नमस्कार मित्रांनो, मी हेमंत देसाई, हेमंत देसाई ऑफिशियल या माझ्या युट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत करतो। आज मला पहिल्या प्रथमच Raj Thackery आणि Uddhav Thackery या दोघांचंही अभिनंदन करायचं आहे। पाच जुलैला वरळी डोममध्ये ऐतिहासिक मेळावा या दोघा जणांनी मिळून आणि अन्य अनेक राजकीय पक्षांचे नेते आणि मराठी प्रेमी ज्या मेळाव्याला हजर होते तो यशस्वी केला। तो विजयी मेळावा होता आणि त्याच्या अगोदर हिंदी सक्तीच्या विरोधात जे आंदोलन झालं त्याला यश आलं आणि म्हणून तो विजयी मेळावा होता। त्यानंतरच्या टप्प्यामध्ये आज मीरा भाईंदरमध्ये एक मोठं आंदोलन झालं। हे मराठी भाषिकांचं आंदोलन होतं आणि ज्यामध्ये मनसे आणि Uddhav Thackery यांची Shivsena आणि शिवाय मराठी एकीकरण समिती व अन्य संघटना या एकत्र आल्या होत्या। कशासाठी एकत्र आल्या होत्या? तर मराठी माणसाचा आवाज बुलंद करण्यासाठी। हे का झालं? तर आपल्याला ठाऊक आहे की एका परप्रांतीय माणसाला मनसैनिकांकडून मारहाण झाली आणि मारहाण झाल्यानंतर त्याच्या निषेध त्याचा निषेध करण्यासाठी मीरा भाईंदर परिसरामध्ये परप्रांतीयांनी एक मोठा मोर्चा काढला। हा मोर्चा त्यांनी उत्स्फूर्तपणे काढलेला नव्हता, तो त्यांना काढायला लावण्यात आला होता आणि त्याच्या मागे भारतीय जनता पक्षाचं सुपीक डोकं होतं। नरेंद्र मेहता हे तिथले आमदार आहेत भाजपचे, ज्यांच्याविरुद्ध अनेक आरोप झालेले आहेत, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे। आणि त्याच त्याच परिसरामध्ये म्हणजे खरं तर ओवळा माजिवडे या मतदारसंघामध्ये भाईंदरचा काही भाग येतो, त्या परिसरातले आमदार आहेत दुसरे शिंदे सेनेचे प्रताप सरनाईक, जे आज मंत्री आहेत। आणि या दोघांनी वेगवेगळ्या प्रकारच्या भूमिका घेतल्या। एक तर मोर्चेकऱ्यांचं म्हणणं असं होतं की ज्या व्यक्तीला मारहाण झाली म्हणून परप्रांतीयांनी भाजप पुरस्कृत मागे राहून, भाजपची पद्धत अशी आहे की मोर्चा काढायला लावायचा आणि आपण मागे राहायचं, आपण त्या गावचेच नाही असं दाखवायचं, ही भाजपची पद्धत आहे। राम मंदिर आंदोलनात सुद्धा तुम्हाला माहिती असेल की जेव्हा बाबरी मशीद पाडण्यात आली तेव्हा बाळासाहेब ठाकरे म्हणाले की जर शिवसैनिक त्यामध्ये असतील तर त्याचा मला अभिमान आहे। पण बाकीचे भाजपवाले जेव्हा भाजपचे राष्ट्रीय उपाध्यक्ष सुंदरसिंग भंडारी म्हणाले की आमचा काहीच संबंध नाही, हातच वर केले। इतके घाबरट लोक आहेत हे, दुतोंडी लोक आहेत, ढोंगी लोक आहेत, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे पहिल्यापासून।
मनसैनिकांनी सांगितलं की तो माणूस ज्याला मारहाण झाली त्यांनी उद्दामपणे भाष्य केलं. त्यांनी आधी अपमान केला मराठी माणसाचा आणि सांगितलं की मराठी मी बोलणार नाही, काय करायचं ते काय काय करताय तुम्ही, अशी दादागिरीची भाषा केली. तेव्हा त्याला कानफटवण्यात आलं. पण प्रथम त्यांनी मराठी भाषेचा, मराठी भाषिकांचा, महाराष्ट्राचा एक प्रकारे अपमान केला. काही कारण नव्हतं त्याचं, आणि म्हणून मनसैनिकांनी थोपाडवला. थोपाडवण्याचं समर्थन नाहीये, पण कशामुळे घडलं हे न सांगता फक्त कानफटात मारली असं दाखवून संपूर्ण देशभर त्याचा प्रचार करायचा आणि मनसेची बदनामी करायची, हे भारतीय जनता पक्ष सातत्याने करत आलेला आहे. आपण लक्षात, आपल्याला मी आठवण देतो, रेल्वे भरती घोटाळ्याच्या वेळी काही जणांना परप्रांतीयांना मनसेनी मार मनसैनिकांनी मारहाण केली होती. त्याचं मी तेव्हाही समर्थन केलं नव्हतं, पण त्याचे व्हिडिओ ज्या पद्धतीने व्हायरल करून जणू काही महाराष्ट्राच्या नाक्या नाक्यावर मारहाण केली जाते असं हिंदी चॅनेल्सनी असं चित्र निर्माण केलं जे खोटं होतं. आणि मनसेची मनसेवर टीका करायला काहीच हरकत नव्हती तेव्हा, पण प्रचंड बदनामी त्याची करण्यात आली आणि निर्भत्सना करण्यात आली, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. म्हणजे ज्या पद्धतीने मारहाण, ज्यासाठी मारहाण केली मनसेने यावेळी, ते लक्षात न घेता मोर्चा काढण्यात आला. मीरा भाईंदरमध्ये मराठी भाषिक आणि परप्रांतीय किंवा हिंदी भाषिक उत्तर भारतीय गुण्या गोविंदाने राहतात अनेक वर्ष, पण त्यांच्यामध्ये एक प्रकारचा द्वेष निर्माण करणं परस्परांबद्दल हे महाशक्ती करते आहे. कारण त्यांना ध्रुवीकरणाचं राज्य करायचे, ध्रुवीकरणाचं राजकारण करायचं, मराठी विरुद्ध हिंदी. आणि त्या मोर्चाला, परप्रांतीयांच्या मोर्चाला परवानगी दिली, आमच्या मोर्चाला का दिली नाही परवानगी, असं मनसेचं, उद्धव ठाकरे यांच्या Shivsena चं मत होतं. आणि मनसेने यामध्ये आघाडी घेतली. हिंदी भाषा सक्तीचा मुद्दा आधी मनसेने अधिक अजेंड्यावरती आणला, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. त्याबद्दल Raj Thackery यांचं कौतुक करावं तेवढं थोडं आहे. आधी मराठी भाषा अन्याय निर्मूलन समिती, मराठी भाषा समिती जी आहे, मराठी अभ्यास केंद्र जे आहे, त्यांनी याच्यावरती आवाज उठवला, पण त्याला संघटित रूप दिलं ते मनसेने दिलं. मग उद्धव ठाकरे यांच्या Shivsena ने, काँग्रेसने, राष्ट्रवादीने त्यांच्या मागे म्हणजे शरद पवारांच्या उभं राहण्याची भूमिका घेतली, कम्युनिस्टांनी घेतली, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. पण आता खोटा प्रचार असा करण्यात आला की हा मोर्चा अमुक मार्गाने जावा असं मनसेचा आग्रह होता. अविनाश जाधव जे मनसेचे नेते आहेत, लढाऊ अत्यंत आक्रमक नेते आहेत, बुलंद नेते आहेत, त्यांना पहाटे अटक करण्यात आली. आता यांनी जर मोर्चा काढला असता तर काय आकाश कोसळणार होतं का? आणि पंधराशे मनसैनिकांना, Shivsena च्या काही लोकांना, पदाधिकाऱ्यांना, कार्यकर्त्यांना अटक करण्यात आली इतक्या संख्येमध्ये. म्हणजे मोर्चा काढण्याचा लोकशाही अधिकार त्यांना नाहीये. तुम्ही अगोदरच प्रिव्हेंटिव्ह अटका करता, मग भाजपने जो मोर्चा काढला होता, भाजप पुरस्कृत मोर्चा जो होता, त्याला परवानगी कशी दिली? मग सांगण्यात आलं की अमुक रूटवरतीच मार्गाने जायला पाहिजे असा मनसेचा मनसेचा आग्रह होता. अविनाश जाधव म्हणाले हे खोटं आहे, असं काहीही बोलणं झालं नव्हतं, असं आम्ही काही बोललोच नव्हतो. म्हणजे हे किती खोटा प्रचार करतात बघा. मोर्चाला तुडुंब गर्दी व्हायला लागली.
संदीप देशपांडे, नितीन सरदेसाई, राजन विचारे, विनोद घोसाळकर असे नेते त्याच्यामध्ये होते। प्रचंड रिस्पॉन्स होता त्याला। देशपांडे आणि नितीन सरदेसाई तर रेल्वेने आले तिथे। आणि एक लक्षात घ्या, या मंडळींनी कुठेही प्रक्षोभक भाषा केली नव्हती। आज Raj Thackery खरं म्हणजे पत्रकार परिषद घेऊ शकले असते, पण Raj Thackery यांनी परिस्थिती लक्षात घेऊन काहीही प्रक्षोभक वक्तव्य केलं नाही। Raj Thackery यांनी पाच जुलैच्या सभेतही सांगितलं होतं की आमचं उत्तर भारतीयांशी परप्रांतीयांशी भांडण नाही, ते आमचे अनेक मित्र आहेत, गुजराती बांधव आमचे मित्र आहेत, प्रश्न त्याचा नाहीये, प्रश्न हिंदी सक्तीचा आहे। त्यामुळे दोन मराठी भाषिक विरुद्ध हिंदी भाषिक किंवा उत्तर भारतीय परप्रांतीय अशा संघर्ष करू नका, लावू नका। आज आदित्य ठाकरे यांनी सुद्धा विधानसभेच्या प्रांगणात अतिशय चांगली भूमिका मांडली. ते म्हणाले जे काही भांडण होतं, सर Raj Thackery म्हणाले की ते भांडण एका व्यक्तीचं दुसऱ्या व्यक्तीशी होतं, त्यातून मारहाण झाली, त्याला अमुक विरुद्ध तमुक असं तुम्ही कशी काही स्वरूप देता? समजा रेल्वेमध्ये रस्त्यावर दोन व्यक्तींचं भांडण झालं तो तो अमुक जातीचा विरुद्ध तमुक जातीचा, अमुक प्रांताचा विरुद्ध तमुक प्रांताचा असतो का, असा Raj Thackery यांचा सवाल होता। पण असं स्वरूप देण्यामध्ये भाजपचं, शिंदे सेनेचं आणि अजितदादा पवार त्यांच्याबरोबर फरफटत चाललेले आहेत, यांचं त्याच्यामध्ये एक कुटील असा डाव आहे, हा ध्रुवीकरणाचा डाव आहे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे। आदित्य ठाकरे म्हणाले की आमचं काहीही भांडण या मंडळीशी नाहीये, असं स्वरूपच देऊ नका तुम्ही, स्थानिक वाद झालेला आहे तो, आणि अशा प्रकारच्या संघर्षाला हवा देऊन हे स्वार्थ साधतायत हे महाशक्तीवाले म्हणजे भाजपवाले, शिंदे सेनेवाले। हे आदित्य ठाकरे यांनी अत्यंत चांगलं स्वरूप सांगितलं, अत्यंत चांगल्या पद्धतीने सांगितलं। आदित्य ठाकरे हिंदीत बोलतात, Uddhav Thackery हिंदीत बोलतात, Raj Thackery हिंदीत बोलतात। एका कार्यक्रमात गेल्या एक दोन वर्षापूर्वी जाऊन त्यांनी भाषण केलं होतं आणि तिथेही जाऊन त्यांनी आपली भूमिकाच मांडली होती जी काय आहे. त्यांचं म्हणणं आहे की महाराष्ट्रात मराठी, कर्नाटकात कन्नड, तामिळनाडूमध्ये तामिळ आणि हिंदी जो उत्तर भारत आहे तिथे हिंदी भाषा चालेल। आमचे लोक तिकडे गेले की त्यांनी तिथे दादागिरी करू नये, त्या संस्कृतीत सामील व्हावं, अशीच आमची भूमिका आहे. Raj Thackery वारंवार बोलतात, तेव्हा त्यांच्याबद्दल या प्रकारचा गैरसमज निर्माण करण्याचं कारण नाही। परंतु आणीबाणीच्या वरून जे देवेंद्र फडणवीस काँग्रेसवर आरोप करतात, पुन्हा पुन्हा त्या आठवणी आता सव्वीस जूनला पंचवीस जूनला जाग्या केल्या त्यांनी, ही आणीबाणी नाही का? जनसुरक्षा विधेयक आणण्या कशासाठी आणायचं की आंदोलन होऊ नये, कार्यकर्त्यांना पकडायचं, तुरुंगात टाकायचं, त्याच पद्धतीने मोर्चाला परवानगी द्यायची नाही, अगोदरच अटका करायच्या, आणि तुमचा मोर्चा असेल तर त्याला मात्र परवानगी द्यायची। आज कुठल्याही पक्षाच्या नसलेल्या महिलांना ज्या मीडियाशी बोलत होत्या, मराठी भाषेवरचं प्रेम दाखवत होत्या आणि आम्हाला दादागिरी मान्य नाही असं म्हणत होत्या, कुठेही प्रक्षोभक वक्तव्य करत होत्या, त्यांना तुम्ही बोलून देत नाही, त्यांना धरपकड करता त्यांची, किंवा त्यांना दुसरीकडे नेऊन टाकता पोलीस. हा काय प्रकार? ही आणीबाणी नाही तर काय? म्हणजे ही ढोंगीपणा आहे. हिंदी भाषा सूत्र नाही असं म्हणायचं आणि हिंदी भाषा लादायचा प्रकार करायचा, हा ढोंगीपणा नाही, हा दुतोंडीपणा नाही, हा काव्यबाजपणा नाही. एक बोलायचं, प्रत्यक्षात करायचं दुसरं. पुन्हा भाषा सक्ती लादायची आणि शिवाय आम्हीच ती शक्ती उठवली असं सांगायचं. Uddhav Thackery सरकारवर खोटे आरोप करायचे की त्यांच्याच काळात ते आलं होतं, अजिबात नव्हतं आलेलं, खोटा अर्धा खोटा अर्धेपणा करतात वारंवार, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आणि त्यामुळे हे आंदोलन आज यशस्वी झालं. आता तुम्हाला सांगतो, हा जो दुबे आहे, कोण त्याचं नाव, जो ज्यांनी काल वाटेल तसं बोललेलं होता, निशिकांत दुबे, त्यांनी दोन वादग्रस्त काय विधान केलं की महाराष्ट्र म्हणजे तुम्ही लोक आमच्या पैशावर जगता. टाटाचा पहिला प्रकल्प बिहारमध्ये आहे, बिंडोक माणसा तुला काही अक्कल आहे की नाही? ब्रिटिशांपासून व्यापारी राजधानी, आर्थिक राजधानी मुंबई आहे. महाराष्ट्र हा उद्योगधंद्यामध्ये वर्षानुवर्ष अग्रेसर आहे, परकीय गुंतवणुकीत अग्रेसर आहे, तुला काही अक्कल आहे की नाही? बेअक्कल माणसा, निर्लज्ज माणसा, मराठी माणसाचा तू अपमान करतो आणि आपटून आपटून मारू असं म्हणतो मराठी माणसाला. आणि त्याबद्दल देवेंद्र फडणवीस एक शब्दही काढत नाही. ते म्हणतात नाही, ते ते संघटनांबद्दल बोलले. म्हणजे संघटना कोण, तर Shivsena आणि मनसे, त्याच्याबद्दल बोलले. आणि तरीसुद्धा म्हणजे योग्य नव्हे हे. हेच जर जर विरोधी पक्षापैकी कोणी भाषा केली असते तर त्यांनी काय म्हटलं असतं? खरं म्हणजे फडणवीसांनी निशिकांत दुबे याच्या याच्यावरती पक्षांनी कारवाई कारवाई करावी असं म्हटलं पाहिजे. शिंदे सेनेचे लोक अत्यंत अडचणीत आल्यावरती हिंदी भाषा सक्तीच्या प्रकरणावरनं किंवा या बाकीच्या मुद्द्यांवरनं की हे जय गुजरात एकनाथ शिंदे म्हणाले ना, म्हणजे मराठीपेक्षा जय गुजरातचं त्यांना प्रेम आहे, मोदी शहांची अथांग चमचेगिरी, अहोरात्र चमचेगिरी करणं हे एकनाथ शिंदेला महत्वाचं वाटतं. आज तुम्हाला सांगतो, प्रताप सरनाईक हे जेव्हा म्हणाले की मी आता मला हे सहन होत नाही, पोलिसांनी मोर्चाला परवानगी द्यायला पाहिजे होती, मी मंत्री आहे पण मी चाललो, पोलिसांनी ही पोलिसांची दादागिरी सहन करणार नाही असं केलं, हे नाटकबाजी होती शुद्धपण. आणि राजन विचारे जे शिवसेनेचे ठाण्यातले लढाऊ माजी खासदार आहेत, त्यांनी चांगला समाचार घेतला त्यांचा, म्हणजे त्यांच्या यांच्या नाटकबाजीवरती समाचार घेतला. मी तर मागणी केली होती पोस्टून की त्यांनी आधी राजीनामा द्या प्रताप सरनाईकांनी आणि मग मोर्चात सहभागी व्हा. मोर्चात गेल्यानंतर त्यांची हुरळी करण्यात आली, त्यांना पळ काढायला लागला अक्षरशः तिथून. आणि हे म्हणतायत की हे मोर्चात आले लोक बाहेरचे आहेत. आणि हे प्रताप सरनाईक म्हणाले होते की मी ठाण्याहून समजा भाईंदरच्या दिशेने निघालो, मी आपोआप हिंदी बोलायला लागतो. भाईंदरमध्ये मराठी माणूस नाहीये, काय हिंदी बोलायला लागता आपोआप तुम्ही? आम्ही हिंदी बोलतो आणि परप्रांतीयांचा तिरस्कार करत नाही. Raj Thackery यांचे सलीम जावेद, विशेषतः सलीम साहेबांशी चांगली मैत्री आहे, सलमान खानशी मैत्री आहे, कितीतरी लोकांशी राज ठाकरेंची परप्रांतीयांची मैत्री आहे. बाळासाहेब ठाकरे, Uddhav Thackery तिकडे त्यांच्याकडे अमिताभ बच्चन जात असेल, अमिताभ बच्चनची फोटो हे अमिताभ बच्चनच्या हस्ते राज ठाकरेंनी फोटो बायोग्राफी केली होती ठाकरेंची आणि ती प्रकाशित झाली होती, मोठा समारंभ झाला होता. गुलजार हे कुसुमाग्रजांच्या कविता अनुवादित करतात हिंदीमध्ये, कधी इंग्लिशमध्ये, किंवा तुम्हाला सांगतो आमिर खान मराठीत बोलतो. या सगळ्यांशी Raj Thackery, ठाकरे घराणा यांच्याशी चांगले संबंध आहे. मी तुम्हाला सांगतो की माधवराव सप्रे असतील, बाबुराव पराडकर असतील, काका कालेलकर असतील, मुक्तिबोध असतील, या लोकां या मराठी लोकांनी हिंदी साहित्याची सेवा केली, हिंदी वर्तमानपत्रांची सेवा केलेली आहे. हिंदी आणि परप्रांतीय, हिंदी आणि मराठी या अत्यंत हे गुणा गुणागोविंदन नातं आहे. परप्रांतीय मजूर अत्यंत कष्टाने इथे काम करतात, याचा आपण सन्मान करतो. ते कष्टाळू आहेत, त्यांचं आपण श्रेय नाकारत नाही. परप्रांतीय विरुद्ध मराठी ही लढाई नाहीच आहे.
ही दिल्लीच्या वर्चस्ववादाविरोधाची, महाराष्ट्राच्या आत्मसन्मानाला ज्यांनी ठेस पोचवले त्यांच्या त्यांच्याशी दोन हात करण्याची आहे। या निशिकांत दुबेच्या विरोधात भाजपने एकही प्रखरपणे आंदोलन करायला पाहिजे. आज आपल्या पक्षाचा असला तरी शिंदे सेनेने काही आंदोलन केलं का त्याच्याविरुद्ध? का नाही त्याचा निषेध केला? का नाही धिक्कार केला? मोदी शहांकडे त्याची तक्रार का नाही केली? त्याला माफी का नाही माफी मागितली नाहीये. वर त्यांनी काय केलंय की Raj Thackery हे जेव्हा पराभवाची शक्यता आहे म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये म्हणून गुंडगिरी करतात, नेहमीच गुंडगिरी करतात ते असं म्हणतात. हा निशिकांत दुबे नावाचा माणूस हा भाजपने म्हणजे मोदी शहाने आपल्या राहुल गांधींचा किंवा विरोधकांवरती वाटेल ते बेफाम आरोप करण्यासाठी म्हणून पाळलेला माणूस आहे आणि बिहारच्या निवडणुकीचं त्याच्याकडे लक्ष आहे, त्यासाठी तो हे सगळं करतोय आणि त्याचा धिक्कार केला पाहिजे. त्याला महाराष्ट्राचं पाऊलही टाकून देता कामा नये, पटकून पटकून मारू असं म्हणतोय तो. आणि मराठी माणसाची लाही लाही व्हायला पाहिजे, अंगाची संताप यायला पाहिजे. सामान्य महिलांना आज मोर्चा काढून मोर्चामध्ये सहभागी होऊ देत नाही, बोलू देत नाही मीडियाशी. माझं तर डोकं सणकलं. हे कसं मराठी माणसाचं रक्त कसं उसळत नाही याबद्दल. आणि भाजपचा हा ढोंगीपणा, कावेबाजपणा, हा प्रताप सरनाईकांचा जे पूर्णपणे राजकीय विचार करून तिकडे आलेले आहेत, हा हे नरेंद्र मेहता भाजपचा, अविनाश जाधव म्हणाले की हे सगळं कारस्थान या नरेंद्र मेहतांचं आहे, जे भाजपचे आमदार आहेत. ज्या परप्रांतीयांना मनसैनिकांनी कानफटात मारलं मारली त्याची बॅकग्राऊंड काय नेमकं बोलणं चाललं झालं हे न दाखवता फक्त चाळीस सेकंदांचा व्हिडिओ त्या नरेंद्र मेहतांनी व्हायरल केला असा आरोप अविनाश जाधवांनी केला आणि तेच या सगळ्याला कारणीभूत आहेत असं त्यांनी सांगितलं. म्हणजे आपणच तणाव निर्माण करण्यासाठी काही गोष्टी करायच्या आणि मग शांततेचं आवाहन करायचं. फडणवीस काही बोलला नाही त्याच्याबद्दल. एरवी छाती बडून बडून फडणवीस बोलतात, याचा त्यांनी याचं उत्तर दिलं पाहिजे. आणि ही आणीबाणीच आहे. तुम्ही लोकशाही मार्ग जे लोकशाही मार्गाने जे आंदोलन करतात त्यांची धरपकड करता तुम्ही, मध्यरात्री धरपकड करता, त्यांना बोलू देत नाही कोणाशी. याचा जेवढा धिक्कार करावा तेवढा थोडा आहे. आणि अविनाश जाधव हे वाघच आहे मनसेच, अत्यंत उत्तम आंदोलन केलं त्यांनी. त्यांना आत टाकलं, मग बाहेर काढायला लागलं, त्यांना पोलिसांनी पकडून नेलं, पण ते हटले नाहीत. ना नितीन सरदेसाई, ना संदीप देशपांडे आणि बाकीचे सगळे त्यांचे नेते जे आहेत, मोर्चाला परवानगी दिली नाही तरी मोर्चा काढणारच असं संदीप देशपांडेने वाजवून सांगितलं. अत्यंत कौतुकाची गोष्ट आहे. आणि राजन विचारे यांनी सुद्धा अत्यंत आक्रमक भूमिका केली. त्यांनी तर प्रताप सरनाईकांच्या विरोधात अतिशय ठोकून काढलं, त्यांचा त्यांच्या त्यांचा ढोंगीपणाचा बुरखा फाडून काढला, त्यांनी फाडून टाकला. ब्रिजभूषण सिंग यांनी सुद्धा राज ठाकरेंवरती आतताई भाषा वापरली होती. तर राज ठाकरेंनी त्यांनी किती आव्हान दिलं तरी त्याच्यावरती प्रक्षोभक भाषा राज ठाकरेंनी केली नव्हती, हे लक्षात घ्या तुम्ही. आता हा निशिकांत दुबे काय बोलतो ते बघा, मी हिंदी मीडियावरती जाऊन बघा. महाराष्ट्रातले नेते ठाकरे जे आहेत किंवा जे कोणी आरेला कार्य करतात ते ती सगळे संपूर्ण हिंसाचारी आहेत अशा प्रकारची प्रतिमा हिंदी मीडिया तयार करतो. मुद्दा समजावून न घेता हिंदी चॅनेलवाले तयार करतात. म्हणून माझं म्हणणं असं आहे की या पुढच्या काळामध्ये मनसे असतील किंवा ठाकरे असतील यांना याच्याबद्दल काहीतरी करावं.